ऑक्टोबर, दोन ऑक्टोबर, तीन ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, हवामान कोरडं राहणार आहे, म्हणून हा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. मग त्याच्यानंतर परत पाऊस येईल का? तर त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ऑक्टोबरमध्ये शेतकऱ्याचे फोन आले की हे पाऊस संपल्याच्या नंतर परत पाऊस येणार आहे का? तर ऑक्टोबरमधला शेतकऱ्याला सांगू इच्छितो की चार ऑक्टोबर, पाच ऑक्टोबर, सहा आणि सातच्या दरम्यान परत राज्यात एकदा पाऊस येणार आहे, म्हणून हे चार ते सात ऑक्टोबरचा अंदाज हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आज म्हणजे आज अठ्ठावीस तारखेला मात्र राज्यात पुन्हा एकदा पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडेच आज दुपारनंतर मध्ये रात्रीच्याला पाऊस पडणार आहे. पण उद्याच्याला मात्र पावसाचा जोर कमी होणार आहे आणि उद्या सूर्यदर्शन होणार आहे. हा अंदाज महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. खास करून जास्त आता म्हणजे आजच्या ना मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एवढं काही घाबरायची गरज नाही, कारण की आज जास्त पाऊस मुंबई, पुणे, उत्तर महाराष्ट्राकडे जास्त पडणार आहे. मुंबई, पुणे, उत्तर महाराष्ट्र, इगतपुरी, नंदुरबार, धुळेकडे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा.
तसेच डख साहेब तुम्ही सांगितलं आहे प- आता हे पाऊस विश्रांती घेणार आहे, पण प- पाच सहा सात तारखेचा पावसाचा वेग कसा राहणार आहे? असाच मुसळधार राहणार आहे का कमी प्रमाणात राहणार आहे?
हां, म्हणजे सांगायचं झालं तर जे चार तारखेला जे पाऊस येणार ते देखील असाच प्रमाणात राहणार आहे. ते काय होणार आहे, चार तारखेला विदर्भाकडून सुरुवात होणार आहे. म्हणजे विदर्भाकडून काय येणार, चार तारखेला विदर्भात आगमन करणार आहे. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम तिथपर्यंत चार तारखेला सुरुवात करी. पाचला तो पाऊस मराठवाड्याकडे येईल. पाच, सहा, सातला परत तो पाऊस काय होईल, मुंबई, पुणे, नाशिक तिकडे जाणार आहे. त्याच्यानंतर आठ तारखेपासून परत राज आठ ऑक्टोबरपासून राज्यात सूर्यदर्शन होणार आहे, तिथून पाऊस निघून जाणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि आजच एक मला पूर्णाच्या शेतकऱ्यांनी एक मला टाकलं होतं की आमच्याकडे जाळेधुई आली, तर मी म्हणत असो ना, जाळेधुई आल्याच्या नंतर काय होतं महाराष्ट्रातलं, जाळेधुई आल्याच्या नंतर तो सांगतो की पाऊस कधी निघणार हे निसर्ग सांगतं. कसं सांगतं, आज काही काही ठिकाणी जाळीधुई आली होती, जाळीमध्ये काय होतं, झाडावर जाळी पडतात, पिकावर जाळी पडतात. जाळीधुई आल्याच्या नंतर कंप्लीट बारा दिवसाला पाऊस निघून जातो. आणि या योगायोगाने तुम्हाला सांगतो, आज पूर्णा तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी काय झालं, आज आहे सत्तावीस तारीख, आज आहे सत्तावीस तारीख, अठ्ठावीस तारीख, तर आज देखील जाळीधुई आली. तर मला सांगू इच्छितो की आज देखील म्हणजे आजपासून कंप्लीट बारा दिवसाला पाऊस निघून जाणार हे संकेत आजच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना त्यांनी दिले. आणि त्यानंतर तुम्ही म्हणत होते ना ते केदारनाथ,
हा, आमच्या मित्राचा कॉल आला होता, केदारनाथला त्याला जायचं आहे, तर तिथलं वातावरण कसं राहील?
तर हिमाचल प्रदेश आणि केदारनाथला म्हणजे बऱ्याच शेतकऱ्याचे मला फोन आले की आम्ही केदारनाथला जाणार. तर तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात जर कोणी असेल तर केदारनाथला तुम्ही काय करायचं, पाच सहा सातच्या दरम्यान जाऊ नका, कारण की केदारनाथकडे, हिमाचल प्रदेशकडं, उत्तराखंडमध्ये काय होणार आहे, पाच सहा सातमध्ये तिकडं ढगफुटी सदस्य पाऊस पडणार आहे, अतिमुसळधार पडणार, अतिवृष्टी होणार आहे, म्हणून तिकडं या दोन तीन दिवस जाण्याचे टाळावे. नंतर गेलं तर काय हरकत नाही, पण सध्या तरी पाच ऑक्टोबर सहा आणि सातच्या दरम्यान तुम्ही जाऊ नये.
साहेब, ते अं, तुम्ही म- पाच सहा सातचा पाऊस सांगितला, ते सगळीकडेच राहणार आहे का पूर्ण?
जे चार तारखेला जे पाऊस येणार आहे ते सुरुवातीला विदर्भ होणार आहे, म्हणजे सगळीकडे ते काय होणार, विदर्भातून सुरुवात होणार आहे, पुन्हा विदर्भातून मराठवाड्याकडे जाणार आहे, मराठवाड्याकडून पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे, पश्चिम महाराष्ट्राकडून उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे, उत्तर महाराष्ट्राकडून गुजरातकडे जाणार आहे आणि आठ तारखेला मग आपल्या महाराष्ट्रात सूर्यदर्शन होणार आहे. म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांचं सोयाबीन काढायला आलं असेल तर तुम्ही काय करा, एक तर तुम्हाला काढायचं असलं तर उद्या एकोणतीस तारखेपासून तर तीन तारखेपर्यंत, एकोणतीस तीस पाच दिवस तुम्हाला काढायला वेळ आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं, आठ तारखेपासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, राज्यातला पाऊस देखील निघून जाणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद.